बाईट घ्यायची का?
थोडीशी चर्चा.
चर्चा करा.
जेवण
करायचं आधी जेवण करायचं.
हो, जेवणच करायचं.
आमचं जर झालं तुम्ही करून घ्या.
नाही नाही, असं नका.
अरे नाही, झालं ना.
हे बघ, बिना ऑइली, बिना स्पायसी.
खेळली पाहिजे सर.
तो बिना स्पायसी.
तुम्ही जेवण
गुरुवार आहे.
तुम्ही एक काम करा ना, जेवून घ्या ना. तुम्ही जेवून घ्या.
नसतील ते आपण
हो, हो, हो. पंधरा वीस मिनिटं त्यांना ऑर्डर दिलं म्हणजे ते लवकर येणार. केवढा ते बाकीचे.
हो, घ्या ना.
बोल. भाऊ, आज जे चिंतन बैठक आहे त्या बैठकीत मागचं काय हेतू होता आणि कशा संदर्भात बैठक पार पडली?
आज ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, विशेषतः WASHIM नगरपालिका असेल, वाशिम जिल्ह्यातील सगळ्या नगरपालिका असतील, याच्यामध्ये पक्षाचे जे आमचे ज्येष्ठ सगळे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत, आमदार आहेत, या सगळ्यांसोबतच एकंदर चर्चा करून पुढच्या ज्या सध्या लागलेल्या निवडणुका आहेत या निवडणुकाला कसं सामोरे जायचं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे लोकहिताचे निर्णय घेतले आहेत ह्या निर्णयाच्या आधारे विशेषतः त्यामध्ये गोरगरीब जनता असेल आणि त्यासोबत जे शेतकरी वर्ग आहे, कारण नगरपालिका म्हटलं जरी शहरी भाग म्हटलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मतदार जो आहे हा शेतकरी वर्गातला असतो आणि या सगळ्या लोकहिताच्या झालेल्या कामाच्या आधारे आपण पुढे कसं जायचं या चर्चेसाठी पक्षाचे जे ज्येष्ठ सगळे नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करायला आज आलो आहे आणि त्या निमित्तानेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक पक्षाची विकासाची ब्लूप्रिंट ही समोर जाऊन लोकांपर्यंत आमचा येणाऱ्या पाच वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये आणि नगरपंचायतीमध्ये आमची सत्ता आली तर आम्ही काय विकास कामं या ब्लूप्रिंट तयार करण्यासाठी आज एक चर्चासत्र वाशिम शहरा इथे करत आहे.
युती संदर्भात काही निर्णय झाला का? कोणाला कोणत्या जागा दिल्या या संदर्भात काही चर्चा झाली?
युती संदर्भात विषय अनेक चर्चा आमच्या चालू आहेत. जे आमचे मित्र पक्ष आहेत तेही त्यामध्ये पॉझिटिव्ह आहेत, परंतु एकंदर सगळ्याच पक्षातील सगळे जे कार्यकर्ते असतात यांना निवडणुकीमध्ये आम्हाला संधी मिळावी असा तो विषय असतो आणि तरी कुठे युती होईल, कुठे मैत्रीपूर्वक लढत होईल अशी एकंदर परिस्थिती आहे. पण युतीकडे पॉझिटिव्ह विचार चालू आहे आणि लवकरच युती होईल असं चित्रही समोर येईल असं अपेक्षित.
साहेब, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळावर लढायला पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून विशेष अशी मागणी आहे, काय सांगाल?
आमच्या युतीमध्ये अनेक छोटे पक्ष आहेत, तीन मोठे पक्ष आहेत. त्यामध्ये स्वाभाविक असतं की कार्यकर्त्यांची इच्छा असते की मला संधी मिळाली पाहिजे आणि त्या दिशेनेच काम चालू आहे. परंतु या सोबतच कार्यकर्त्याचा कुठेतरी बळी नाही गेला पाहिजे. शेवटी हे राजकारण आहे आणि त्या सगळ्या दिशेने जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण काय फॉर्म्युला ठरवला पाहिजे याच दिशेने विचार चालू आहे. आमचे विरोधी पक्ष आहेत त्यांचं युती होते नाही होत असं चित्र स्पष्ट नाही आहे. Maharashtra मध्ये अनेक मोठे पक्ष आहेत, परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये काही छोटे पक्ष पण असे आहेत की त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या इक्वेशनमध्ये त्यांचंही मत एक महत्वाचं आहे. तर या सगळ्यांची चर्चा चालू आहे आणि एक रणनीती आम्ही आखू.